सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, पेन्शन वाढीबाबत अर्थ मंत्रालयाचा आदेश. 1 जुलैपासून होणार 3% वाढ. जर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना शेअरसुद्धा करा. जूनसाठी पेन्शन माहिती. 28 जून रोजी महिन्याची पेन्शन जारी केली आहे. पेन्शन मिळण्याबाबतची माहिती आधीच अनेक पेन्शनधारकांना पाठवण्यात आली आहे. परंतु जर तुम्हाला मेसेज मिळाला नसेल तर एकदा तुमच्या बँक खात्यातील शिल्लक तपासा. तुमची पेन्शन आली असेल तर कृपया इतर पेन्शनधारकांनाही कळवा. पेन्शनमध्ये काल्पनिक वाढ. तुम्ही 30 जून 2024 रोजी सेवानिवृत्त होत असल्यास जुलै 2024साठी तुमची काल्पनिक वाढ सुनिश्चित करा. या वाढीचा तुमच्या पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि रजा रोखीकरणावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. यासाठी तुमच्या संबंधित विभागाशी संपर्क साधा आणि तुमची वेतनवाढ झाल्याची खात्री करा. फॉर्म 16ची उपलब्धता. स्पर्श पोर्टलवर फॉर्म 16 उपलब्ध झाला आहे. निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या खात्यात लॉग इन करून ते डाउनलोड करण्याचा सल्ला दिला जातो. हा दस्तऐवज तुमचा कर विवरणपत्र भरण्यासाठी उपयुक्त ठरतो. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.